क्रांतिकारी जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला जॉईन करा सर्वांनी. या लाईव्हला थोडा थोडा वेळ तुमच्याकडे असेल तर. झालं का जेवण तुमचं? कसे आहात तुम्ही? मी लाईव्हला आली आहे, उशीर झालेला आहे लाईव्ह सुरू करायला. <clears throat> थोडं घरी काम होतं, काम असल्यामुळे थोडं उशीर झाला बरं स्वयंपाक करायला, म्हणून लाईव्ह पण थोडं उशिराच सुरू केलं. तर वेळ असेल तर या पटापट पटापट आपल्या लाईव्हला जॉईन करा सर्वांनी. आणि मी आज चार्ट लावलेला आहे बघा इथे. <laughs> हा, दाजी आलेत. Welcome welcome. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. हो, लाल चटणी पोळी मुळा. हो का? लाल चटणी कशाची असते दाजी, सांगा ना. कशी असते ती लाल चटणी सांगा ना, आम्हाला पण बनवता येईल. शेंगदाण्याची चटणी तर अं, ती पण नाही खाल्ली अजून, पण करून बघावं लागेल. पण लाल चटणी कशी असते, काय काय टाकतात त्याच्यामध्ये सांगा बरं. ही लाल करटवाली सावत्र आई, लाल स्कर्टवाली सावत्र आई आहे. हो का? आणि हिरवी हिरवी बी तर दांडू घेऊन आहे ना मोठा. हिरवी बी तर केवढा मोठा ग- डंडा घेऊन आहे ना दाजी. सांगा बरं, ते हिरवीवाली का काऊन घेऊन आहे ते? हम्म. मी कॅमेरा सुरू करू शकत नाही, मी वर बसली आहे बरं दाजी, कारण खाली खूप कल्ला गोंधळ सुरू आहे त्यांचा मोबाईलचा आणि त्याचा पण सुरू आहे नेरूचा. तर मी मोबाईल घेऊन वर आली आहे छतावर आणि छतावर आहे अंधार पूर्ण. तर मी इथे अंधारात बसली आहे बघा एकटीच.
लाल कोरडी मिरची, थोडी चिंच, गूळ, लसण, अद्रक तेलात फोडणी. हो का? अच्छा अच्छा. अशी असते का लाल चटणी? गुळ आणि चिंच असले की छान लागत असेल ती चटणी, है ना? ते तिच्या मुलाला पनिशमेंट करत आहे. हो का? गच्चीवर आहे का? हो, गच्चीवर आहे. गच्चीवर खूप अंधार आहे. वर आहेत म्हणा इथे लाईट लागलेले, पण काही दिसत नाही. घरी खूप खूप गोंधळ आहे. मोबाईलचा आवाज आहे पूर्ण, ते राजनीतीचा वाजत आहे त्यांच्या मोबाईलमध्ये. तुला कुठे जायचं आहे तिथे जा, तुला जिथे बसायचं आहे तिथे बस, असं होतं. मग मी माझा मोबाईल घेतला आणि आली वरत वरती. आता इथे येऊन बसली. दिलं त्यांना स्पेस, माझ्यापासून अडचण होते. छान मग. हो ना, छानच. <laughs> छानच आली आहे वर. संताप आहे सगळा घरात. काय करावं, काहीच नाही. एकटीनं किती सांभाळून घ्यावं. घराच्या बाहेर होतं तेच बरं होतं दुखणं. हो, छान लागते. हा, गुळ आणि चिंच आहे म्हटल्यावर. हो, बरोबर. <laughs> हो का? बरोबर बरोबर. ओळखा ओळखा. हॅलो. बोला आहात लाईव्हला. लाईव्ह घ्यायची इच्छा नव्हती दाजी आता, पण म्हटलं चला घ्यावं थोडा वेळ. तिकडे येऊन कसं वाटलं? कुठे? डान्स पहा बुवा. कुठे आहे? <laughs> डान्स कुठे आहे दाजी? हं. चावल नाही तर डासांना. अच्छा अच्छा, डास पहा म्हणता. <laughs> मी नाही चावत डासांना. मी नाही चावत डासांना, डासच चावत आहेत मला. पण आता काय करू? काय करू आता मी? <laughs> ओळखले. हो का? दुपारी पण लाईव्ह दिसली नाही. कोणाची?
दुपारी सुरू केलं होतं ना आपलं लाईव्ह होतं ना दुपारी.
हो. Wait wait two minute wait please.
का करत आहे बेटा?
Hold a sec please. Hold a second, two minute wait. कोई भी जाओ मत लाइव से. Please wait a while, don't go. Please wait a while, don't go from live please. Take this, no one go. Take this, no one go.
हाय कोण की जाएगा? <laughs> बोला बोला, आहे आहे मी लाईव्हला आहे, बोला. मी होतो का लाईव्हवर? सकाळी लाईव्हला होते का तुम्ही? हो होते ना, असेल तुम्ही लाईव्हला सकाळी. दोनच लाईक होते होते ना सकाळी लाईव्हला आपल्या तुम्ही. कारण मला माहित कारण मला माहित आहे ना तुमचं लाईक काही शो होत नाही, पण तुम्ही लाईव्हला होते, कारण आपल्या लाईव्हला सकाळच्या लाईव्हला फक्त दोनच लाईक की दोन की तीन लाईक होते. हो हो होते होते. संजय मालगे दादा पण होते लाईव्हला आणि तुम्ही पण होते. थोडी थट्टा मजाक केली. तर अ, हो होते होते. आणि राजेंद्र दादा तीन लाईक होते आपल्या लाईव्हला. मग जास्त लोक काही जोडले नाही तर मग बंद करून टाकली. हम्म. I am not going because I am <laughs> गम म्हणतात गम. <laughs> अच्छा. हा हा हो हो होतो होतो. हा होते ना, तुम्ही होते लाईव्हला आपल्या. होते ना, मी आले आहे आता वरती. खाली झालं झगडा भांडण तर मी आली वरती. आता काय करू तिथं खाली? मी आलोच लोकांना बोलून. बरं बरं. मी कॅमेरा पण ऑन करू शकत नाही आता. अंधार आहे ना आजूबाजू, म्हणून मग हा चार्ट काढला मी शोधून आणि लावला बघा स्क्रीनवर. आता काय करू म्हटलं. असू द्या ना दाजी, असू द्या असू द्या. असू द्या असू द्या. <laughs> नाही आले तर नाही आले, काही हरकत नाही, काही मग काही हरकत नाही, असू द्या. तसं पण मूड नाही आहे लाईव्ह घेण्याचं.
गम म्हणजे डिंक चिपकून. बरोबर, बरोबर, बरोबर बोलले तुम्ही. सुंदर फोटो लावला असता तर विषय झाला असता तुमचा. हो, विषय झाला असता, पण आता काही आपल्याला विषय करायचाच नाही ना, मूड नाही आहे माझं. मूड खराब आहे. बंद करत आहे का नाही? बंद करू नाही काय करणार? मी बसले आहे इथे वरती येऊन. बंद करून पण काय करणार आहे? सुरू चार्ट लावलेला. येतील लोक, व्ह्यू करतील, बोलणारे बोलतील, नाही बोलणारे नाही बोलतील. काही विषय नाही आहे मोठा. येतील तर येतील, नाही येतील तर नाही येतील, काही हरकत नाही. नेहमी सारखं आपलं चालू ठेवायचं. तुमची I D pin तर लोक असे बोलतात. हा नाही, मी म्हटलं असतं काढून टाका म्हणून, तिथे काही विषय नव्हता ना. काका जेवले का म्हणतात नीताताई. लोकांचं काय घेऊन फिरायचं आहे? लोकांच्या तोंडाला काही झाकणं आहे का? आपण अ, झाकणं बसवू शकतो का त्यांनी? आपण एखादी गोष्ट चांगल्या वेनी केली समजा, आपण एखादी गोष्ट चांगल्या भावनेतून केली. आता तुमच्या मनाला वाटलं की नाही बा त्यांची I D pin करा, तुम्ही चांगल्या भावनेतून बोलले, पण समोरच्याचा नजरिया आहे ना, तो कोणत्या नजरेनं पाहायचा. कोणी चांगल्या भावनेने पाहिल, कोणी वाईट भावनेने पाहिल, कोणी कोण आणखी दुसऱ्या कोणत्या भावनेने पाहिल, हे त्यांची आपापली सोच त्याच्यावर निर्भर करते. असं आहे ती. हो बेटा जेवलो, तिथे खूप थट्टा चालते आमची. हा चालू द्यायची ना.
चालू द्यायचे, पण त्या संगीताताई पण आल्या तर त्या पण बोलल्या त्यांच्यात आणि आपल्यात काहीच म्हणजे आवड निवड म्हणून नाही आहे म्हणून असं त्या बोलल्या वाटल्यास तिथे पण. जाऊ दे मग, आपल्याला काही मनाला काही वाटत नाही. आपल्या मनात काही असं हेच नाही तर काही आपण विषय करत नाही कोणत्या गोष्टीचा बघा. विषयच करत नाही दाजी आपण. काका बरे आहेत ना? नीताताई म्हणतात. नीताताई तू कशी आहेस ग? आणि नीता डीपी चेंज केली. घरी सगळे बरे आहेत ना? नीता जेवण झालं का? कशी आहेस? नीता कशी आहेस? जय भीम नमो बुद्धाय. राजेंद्र दादा जय भीम नमो बुद्धाय. झाले का जेवण तुमचे सर्वांचे? तुमचे झालं का राजेंद्र दादा जेवण? जय भीम ताई, मी बरी आहे. ओके, छान जेवण झालं का नीता? काय मेनू होता आज जेवणामध्ये? राजेंद्र दादा नमस्कार म्हणतात. रामादाजी कसे आहात तुम्ही सर्वजण? <laughs> सगळं म सगळेजण मस्त आहेत. सगळे सगळे मस्त आहेत राजेंद्र दादा. मस्त मजेत. तुम्ही सांगा जेवण केलं का? जेवले का? नीताताई काय जेवण केलं सांगा. आणि दा <coughs> राजेंद्र दादा नमस्कार म्हणतात रामादाजी. आणि ताई आज पोळी भाजी आलू गोबी मिक्स खाल्ले. हो का? हो ताई, छान छान. राजेंद्र दादा म्हणतात तुम्ही जेवण केलं की नाही? नाही नाही राजेंद्र दादा, जेवण नाही केलं. मी वर येऊन बसली आहे छतावर. आणि <coughs> आणि इथे अंधार आहे. इथे अंधार आहे. मी काही म्हणजे कॅमेरा ऑन करू शकत नाही. वर येऊन बसली आहे. नीताताई म्हणतात राजेंद्र दादा जय भीम. मी वर येऊन बसले आहे राजेंद्र दादा, अंधार खूप आहे इथे, दिसत नाही काहीच बरं. तर मी कॅमेरा ऑन नाही करू शकत. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी. कमेंट थांबल्या का? काय झालं? कमेंट का थांबल्या? गोल गोल फिरत आहे का मी? कमेंट थांबल्या का? काय झालं? मला काही समोरचं कळत नाही बरं.
ऐक. हम्म. बोला राजेंद्र दादा, जेवण का तुमचं? आहात का लाईनवर? कोण आहे लाईनवर? गणेश दादा आहेत लाईनवर. मी मस्त मी जास्त वेळ लाईव्हवर थांबू शकत नाही. फक्त जय भीम जय शिवराय करण्यासाठी, लाईक करण्यासाठी आलो. माझी डोळे सुजून धरले आहे, तब्येत बरी नाही. बाय बाय ताई. हो का, हो का गणेश दादा? बरं बरं, काळजी घ्या बरं दवाखान्याचा. तीन नंबरला लाईक डन केले आहे गणेश दादाने. ओके, धन्यवाद गणेश दादा, thank you. Ashish दादा पण आलेले आहेत आपल्या लाईव्हला. खूप खूप धन्यवाद आशिष दादा तुमचे, तुम्ही आपल्या लाईव्हला जोडल्याबद्दल. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. जेवण झालं का ताई? दादा जेवण व्हायचं आहे माझं, तुझं झालं का? आशिष दादा, क्रांतिकारी जय भीम. अश्विन दादा, सॉरी सॉरी आशिष दादा. आशिष दादा, मी वर बसलेली आहे, अंधार खूप आहे बरं इथे, तर मी कॅमेरा सुरू करू शकत नाही, कॅमेरा सुरू करू शकत नाही बघा. तर मी बसले आहे हातात मोबाईल धरून. तर मी आता घरात नाही, मी वर आहे छतावर बसलेली. तर दादा तुमचं झालं का जेवण? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. काका नाही नाही का आले आज? हां दादा, आली होती ना नीताताई. नीताताईंच्या तर कमेंट आहेत ना वरती, बघ ना. नीताताई आली आणि गेली, पण गेली का बहुतेक, तर माहीत नाही की आहे सी सीवर. तर अजून तिने तर बाय केलेलं नाही, येईल बहुतेक. आशिष दादा, चिकन खाल्लं मी. चिकन खाल्लं का दादा? हो का, छान छान. गेला का गोव्याला मग आज? गोव्याला जाणार होता ना दादा तू, गेला का? अश हो म्हणतोय आशिष. आशिष दादा गोव्याला पोहोचला का पोहोचायचाच आहे? मी बघितले मग अशी तुझे व्हिडिओ भरपूर, पूर्णचे पूर्णच बघितले, एवढेचे एवढे ए टू झेड व्हिडिओ बघितले तुझे एंडिंग पर्यंत. मस्त आहेत व्हिडिओ वगैरे, छान आहेत. मी बघितले सर्वचे सर्व. बाराला आज हो का? आज बाराला जाणार आहे का? अच्छा अच्छा. नीताताई लाईनवर असाल तर या लाईनवर. आज बाराला निघत आहोत. हो का? अच्छा अच्छा, छान, निघा. नीताताई लाईनवर असाल तर या खाली, बोला. Hello, welcome welcome welcome. आले, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. <laughs> आले तुम्ही. नीताताई आहे का तुम्ही लाईनवर? या खाली. काका नमस्कार म्हणतात. अश्विन दादा नमस्कार म्हणतात. मला वाटलं तुम्ही आज गोव्याला जाणार होते, तर आशिष गोव्याला जाणार होता, तर मला वाटलं की गेल गेला असशील, पोहोचला असशील गोव्याला, असं वाटलं मला. कारण आता कसं काल पण सुट्टी, आज पण सुट्टी आणि उद्या पण सुट्टी आहे. मंगळवारची कशाची तरी सुट्टी आहे, पण कॅलेंडरला जाहीर केलेली नाही आहे, पण सुट्टी आहे म्हणतात. आता मला तर नाही माहीत पुढचं. उद्या आठपर्यंत पोचतो पोचतो. हो का? अरे वा, छान. दाजी बोला, कुठे गेले होते तुम्ही? आहात का लाईनवर? कुठे गेले होते तुम्ही? कधी जेवण करता ताई? खरं सांगू का? खरं सांगू का आशिष दादा, भाऊजींशी झालं झगडा तर खालून मी आली वर, न ते बसले आहे खाली. मला काही मोबाईलमध्ये लाईव्ह घेऊ देत नव्हते, तर मी आली इथे वर बसली आहे. आता जेव्हापर्यंत डोकं शांत होत नाही तेव्हापर्यंत मी काही घरी जात नाही, असा विषय आहे बरं. आता मी सांगत आहे तुला. <laughs> तर माझं काही लाईव्ह घ्यायचा विषय विचार नव्हता, पण म्हटलं आता इथे एकटी बसून मी काय करू, चला तुमच्याशी बोलत चालत थोडा वेळ तरी जाईल माझा, म्हणून मग मी लाईव्ह सुरू केलं बघा. घरातून काही लाईव्ह घेता आलं नाही आज, त्यांचं ते सुरू राहील अजून, मी बंद कर म्हणेन ते सुरू करतील, मी बंद कर म्हणेल ते अजून जिद्दीनं सुरू करतील. <clears throat> म्हणून मग म्हटलं चला आपणच दूर गेलेलं बरं राहील, म्हणून मी इथे आली बघा, वर छतावर बसली आहे. आशिष बेटा आशीर्वाद म्हणतात, मी कुठे जाऊ? हा नका जाऊ, नका जाऊ, तुम्ही इथेच राहा. <clears throat> काकांनी पण ऐकलं. <coughs> काय <coughs> काय <coughs> काय ऐकलं काकांनी? माझा आवाज पण ओरडून ओरडून खराब झाला बघ. काकांनी पण ऐकलं का? <laughs> काका तुम्ही कान बंद करा बरं. <coughs> मी फक्त माझ्या भावाला सांगत आहे, तुम्ही कान बंद करा. <laughs> दाजी तुम्ही कान बंद करा. काका जेवण केलं का? <laughs> कसे आहेत काका म्हणतात. नेट टाकून सुद्धा नेट गोल गोल फिरत आहे. हो का? <laughs> उद्या बहुतेक बॅलेन्स संपत आहे. हो का? मेसेज आला असेल ना तिकडून, कॉल येतात, मेसेज येतात, नेटवर्कवाल्यांकडून कॉल येतात, मेसेज येतात, संपत असलं तर. आपका बैलेंस खत्म हो रहा है, तीन दिन सेवा चलेगी, उसके बाद बंद कर दी जाएगी, तुरंत बॅलेन्स करिए, असं येते ना बाबा मेसेज. बोला बोला. <clears throat> दाजी कुठे गेले होते सांगा पहिले तुम्ही. आता गायब होते ना तुम्ही आपल्या लाईनवरून. <clears throat> हम्म. काका एक वर्षाचं रिचार्ज करा. <clears throat> Ashish दादा म्हणतोय काका एक वर्षाचं रिचार्ज करा. करा बरं एक वर्षाचं रिचार्ज करा बरं. हजार दोन हजार ते काय चिल्लर आहे एक वर्षाचं रिचार्ज करणे म्हणजे हजार दोन हजाराचं रिचार्ज एका वर्षाचं पाहिलं तर. आहे की नाही दाजी? दाजींसाठी चिल्लर आहेत ते. <laughs> खन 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 करणारे आहे की नाही दाजी? बरोबर.
बोला बरं. इथे थंडीत बसले आहे मी वर, गारठ सुट म्हणजे कानाला खूप थंडी लागत आहे. पण आता मी आले, येऊन बसले इथे वर. बोला सर्वांनी. काका, एक वर्षाचं रिचार्ज करा. तुमचं फिरतंय की माझं फिरतंय तेच कळत नाही.